फुलंब्री तालुक्यातील मोजे बोधेगाव खुर्द येथे खोलेश्वर महादेव मंदिराच्या भक्त निवासाच्या 15 लाख रुपये किमतीच्या कामाचं भूमिपूजन आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कामामुळे खोलेश्वर महादेव दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी भक्त निवासाची मोठी उपलब्धी निर्माण होणार आहे. या भूमिपूजन प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल, भाजपा तालुका अध्यक्ष सांडू पाटील जाधव, सरपंच कावेरी भानुदास तायडे, मनोहर सोनवणे, राजू कुंटे, प्रशांत पाठक, बालू मोटे, विकास गायकवाड, सोसायटी माजी चेअरमन सुदामराव तायडे, साहेबराव मोटे, गोविंदराव मोटे, विनायकराव मोटे, विष्णू मोटे, गजानन मोटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे धायगुडे यांच्यासह मोठ्या प्रमाणावरती गावकरी आणि पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते.
राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तो कार्यक्रम तर सगळ्या आपल्या देशातल्या सगळ्या गावाला जवळजवळ होणार आहे. आपण तो करणार असाल याच्याबद्दल मला खात्री आहे. आपण तो गावगावात करावा. म्हणजे दिवाळी जशी आपण साजरी करतो तसं राम मंदिराचं तिथं प्राणप्रतिष्ठा आहे तसं साजरं करावं अशी ही अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि म्हणून या सगळ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. दुसरी गोष्ट आता की विकासाच्या कामाची बोधेगावला काय काय दिलं नाही काय नाही हवं काहीतरी म्हणले सरपंच. आता मला हे सांगा, तुम्ही माझ्याकडे काही काम घेऊन किती वेळा आला आणि त्याच्या आधीचा सरपंच कोणी इथं बसले का? त्याच्या आधीच सरपंच कोण होतं तुमच्या आधी?
25-15 मध्ये नाना मी पत्र दिलं होतं.
ऐकून घ्या जरा. असं आहे, 25 पण मागितलं तर मिळतं ना.
हो ना, मग आहे ना माझ्याकडे वशी, मी ऑफिसला आणून दिलेले आहे तुमच्याकडे.
कोणाला दिलंय?
आपले यांचं मत काय
कधी दिलंय बाबा?
काय नाव त्याचं मग हे नाही का ते वायगावकर आपले मंदार भाऊ.
अरे हो, पण मी नसेल तर मला भेट. मी जोपर्यंत तिथं लिहित नाही या गावाला ये, आम्हाला माहीत तर पाहिजे तुम्हाला काय लागतं ते. आता मी मताचा कधी विचार नाही केला. मी ज्यावेळेला पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेला हे पण लोकांना म्हणलं, दिया उसका भला न दिया उसका भला.